वांगा बोकला काय घरी?
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून.
ही गेल्या वर्षीचे दोन मडकी आहेत. हा नॉनव्हेजवाला आहे, नाही व्हेजवाला आहे. गेल्या वर्षी तुम्ही ब्लॉग बघितला असेल, त्यामध्ये आम्ही काय करामती केल्या होत्या आणि ते बघितलं असेलच. आम्ही त्याच्यामध्ये दाताखाली लसूण चचला होता.
लसणाची पेस्ट केली दातामध्ये.
हा, दाताखाली लसणाची पेस्ट केली होती. आणि यावर्षी नवीन आचारी हायर केलेत आम्ही. एक्सपिरियन्स होता त्यांना, पण मागच्या वर्षी त्यांना काही इंटरव्ह्यू दिला होता, त्यांनी पास नाही व्हायला जमलं त्यांना. आता ते मडके क्लीन करतायत. गेल्या वर्षी इथे आपण केलेली, बट काय झालेलं या आता यावेळेस इथे धोडायला घेतलेले, त्यामुळे प्लेस चेंज केलेले. इथे आपण करणार आहोत आता. मालबेरी कोण टाकीत नाही?
यो मोआ आहे ना,
मारमिरी टाकीत नाही, मारमिरी टाकलं डोक्यात जाते ती मारमिरी.
ए भाई, मालबेरी शिवाय पोपटी आहे का?
बुवा आहे यो, बुवा आहे यो बुवा.
अरे बुवा नाही, मग काय काय फायदा नाही बुवाचा.
काय नाही, ती डोक्यात घुसते ती. रुपेश त्याच्यावर आबी टाकून ना, रुपेश धर मारमिरी टाक, धर
तर साहित्य रेडी आहे. दोन किलो वालाच्या शेंगा आहेत, अर्धा किलो चिकन, पाणी, टाइमपास, प पंधरा अंडी आणि याच्यामध्ये आहे मीठ.
बटाटे हो, सफेद सफेद कांदा
हा व्हेजवाला मडका, हा नॉनव्हेजवाला मडका का बोलतो.
करोंदा
आणि व्हेजमध्ये अंडी नसल्या टाक अंडी नाही टाकत आहोत, त्यामुळे करवंदे टाकणार त्याच्यामध्ये विथ बटाटे. तर बघूया आता कसं काय पुढचं होतं ते. तर मीठ चवीप्रमाणे का
ना.
हा, चवीप्रमाणे घे घे.
ए इकडे धोंटो नाही खाली वर ना
काय?
हे बघ काय बोलू.
थांब, हे महत्त्वाचं आहे.
तर चालते, त्याचा काही विषय नाही होत.
तर सिनियर आचारी
अरे व्हेज मध्ये पण चालतील असं काही नाही.
काय अंडी
मग काय आहे त्याचं,
हा मग
नको
त्याला कवच असतं
कवर असतो ना वरती,
यांनी
ना.
वरती सेफ्टी कवर असतो ना.
हो.
आणि एखादा फुटला तर मग
व्हेजमध्ये अंडी नको टाकू. ए वे व्हेजचा ठेवून दे सध्या, सुभाष बटाटे आणतो ना.
कलर होऊन
अंडी टाकायला घेतलेली आहेत, बघूयात. मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे का मीठ?
अंडी कशाची आहेत पण?
मीठ माणसाची अंडी बोलतो कशाची आहेत?
जैनी घालती ना काल.
चार टाकू.
पाच टाक ना.
घालती घालती
किती बोलतो, पंधरा आहेत का?
नाही दहा आहेत.
बोलतो.
दहा आहेत ना मग.
खरीच रे बाबा, खरीच बॉ.
अंडी टाक मध्ये, काही नाही होणार तर.
घातली का? घालती घालती.
सगळी बसल.
अंड्यांचा लेअर झालेलं आहे, त्याच्यावर आता सेकंड लेअर येतोय.
ए या टाकू अजून एक एक या टाकू मग वरती राहील ना मग.
टाकले आपण सीताफळचा पाला, काय
त्याला झाड झाडात सीताफळचं नाही.
सीताफळ आणि पेरूचा.
पेरूचा पाला, कारण की आयुर्वेदिक आहे, विटॅमिन झेड असतं त्याच्यामध्ये.
विटॅमिन एक्स असतो, एक्स
या- याला एक
हा महत्वाचा काय बोलतो त्याच्यामध्ये, काय रे काय बोलतो त्याला, मत कणा कंटेंट आहे, because याच्याशिवाय चव नाही आहेत.
महत्वाचा काय भाग येतो कंटेंट करतो.
याला काय बोलतात आपल्या भाषा?
मारमिरी
थांब ना रे, मग काय
दगड मारबील गेल्या म्हणून तो कुठे नेत नाही आम्ही.
येत नाही. मालबिरी बोलतात त्याला, काय बोलतात?
मारमिरी.
बघा बेस तयार केलेला होता आधी आपण, त्याच्यावर आपण नंतर बघा आता या अशा प्रकारे आता झाली. आता आपण किती वेळ ठेवणार सर याला?
ती जाईल ना पाऊण तास.
अर्धा पाऊण तास.
अर्धा पाऊण तासामध्ये परिपक्व होईल का पूर्ण?
हा, ते भरायचे का?
नाही
हां, आता व्हेजचा भर भरायला चाललो आम्ही. चला या व्हेजमध्ये करवंदे टाकणार आपण. करवंदे बटाटी तर अवेलेबल नाही झाली आता आपल्याला. आणि व्हेजमध्ये भरपूर शेंगा आहेत, एवढ्या शेंगा नाही टाकल्या तरी होतील. टाक सगळ्या, मग नॉनव्हेजवाला पण खातील ना मग.
ते कमीच टाकले ना आपण.
तर आता व्हेजची स्टफिंग चालू आहे. पहिले आपण हां हां करवंदे
पहिले आपण पाला टाकलेला आहे, त्यानंतर शेंगा टाक. कारण टाकायचं तिकडून सांग ना कोणाला आणणार घर.
या घरातून करवंदे आहे ना दोन तीन.
केली हो केली.
आता आपण करवंदे टाकणार आहोत. बेस्ट, एकदम बेस्ट.
बस झालं एवढं.
बस झालं, बस झालं, नको ना, बस ना.
घेऊ का अजून?
जो हातात तेवढे येतील तेवढं घे.
ठीक आहे चल.
खाणार नाही पण हाऊसले.
संधी तर
पोपटीमध्ये के पोपटीमध्ये केली कुठे बघितलं का?
अरे भाई केले किती उकरून खाल्लात का?
हायला यो I T engineer कोण बोलवलं घ्यायला?
मला ओय करवेलला गेलो, एक जण बोलतो त्यात बोलतो तांदूळ पण टाकतात ना. बोलो कधी पोपटी तुम्ही काय खाल्लीस? बोलतो टाक.
भात टाकता भात बोलतो. भरपूर शेंगा आहेत ना.
दाबून दाबून भरायचं.
तर हे सागर विषय आमचे एक स्थायी सदस्य आहेत, मंडळाचे अध्यक्ष आहेत आमच्या पोपटी मित्र मंडळाचे. हे नवीन ॲडमिशन आहे निखिल, आणि हे जुना ॲडमिशन आहे बघा, कामाचं नाही, महेश महेश.
आभार बोलेल तुझा.
आणि यांचा तुम्हाला परिचय द्यायची गरजच नाही, आचारी, प्रमुख आचारी. आणि दोन नवीन मेंबर आलेले आहेत.
अरे बाबा बाबा
खूप ठासू ठासून भरल्यात.
आता तो लावला ना आता दोन होऊन जाईल ना.
बटाटी पण आमची थोडी लेट आली, पण आम्ही करवंद्यामध्ये भा करवंद्यामध्ये भागवलं. आता या बटाण्याचं काय करायचं माहिती आहे, त्याला काडी लावायची आणि जालीमध्ये भाजायचे आणि खायचे.
भाजायचं. टायर पण असेल इथं.
सो कमी पैशातले आपले फ्रेंच फ्राईज होऊन जातील याच्यामध्ये.
ते फुटलं त्या.
मग पराक्रम केलं ते बघा, कधीपासून शेंगा भरतोय बिचारा, अर्धा तास झाला, एक शेंगा पण बाहेर पडली नाही पाहिजे. ठासून ठासून भरलेत रे. राजू काय वाटतं तुला, एक वर्ष तू आउट ऑफ the town होता.
तासून तासून
हय, एक एक वर्ष तू पोपटीला मोकला गेल्या वर्षी, तिघच तर होतास,
प्रत्येक वर्ष सारखं नसतं ना आपल्यासाठी,
तो आउट ऑफ कंट्री होता,
आउट ऑफ मलेशियाला होता.
प्रत्येक वर्ष सारखं नसतं ना.
मलेशियामध्ये होता ना तो.
पण तिथल्या लोकांना शिकून आलो मी कशी पोपटी करायची.
हा का,
पण एकदम मडका नव्हता.
शेंगा भेटल्या तिकडे
हा शांगा त्याही लावल्यात
गेवऱ्याचे टाकले.
शकताच्या टाकायच्या ना.
त्यांना बोलू शांगा टाका, त्या काटा कुठं टाकल्यात काय माहित नाही आता, पण टाकल्यात.
दहा मिनिटात मी तिथल्या टी टी बँकेमध्ये आलो ना, दहा मिनिटात घरी आलो. कसं खड्डे बिड्डे काय बघितले नाही.
घ्या पटापट, चला.
तो पाना पहिले भले काम अटकलं ना.
थांबा थांबा,
एकटं नाही पाहिलं मग नक्की दहा दहा दिवस लागले बोलू.
ब बटाटे टाकायला घेतलेले आहेत.
ए नंतर काढता आली पाहिजे.
होतील ना ना म्हणजे बरोबर होतील ते, शिजून निघतील ते.
मग हां, फक्त मा माहिती करून ठेवा कुठं बटाटे आहेत म्हणून.
करपून निघू दे.
अरे पण ही दिगत टाकले, इकडे लावले नाही, इथं शेक काय.
समय चावी कुठे रे? या बा नाही ऐकणार तन्मय.
है ना?
आता अर्धा तास आलेले, अर्धा पाऊण तास.
एक दे दोन. अरे थांब ना बाबा, नको सरला तो चालूच रुपयाला सरला त्याला.
स्टील शिजतोय आणखी. बघा पोपटीला पेटण्यासाठी गवत म्हणून आम्ही पेंडा यूज करत आहोत. स्क्रॅप पेंडा हो, स्क्रॅपला गेलेला. तर पोपटीबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही अनुभव आहे जरा, अनुभव आहे तुम्हाला, तर पोपटीचं काय महत्व आहे?
पोपटीचं काय महत्त्व येतं म्हणजे आता काय आपण घरी चुलीवर बनवून नेहमीच खातो, पण ह्या कसा जरा डिफरंट टाईप आहे, म्हणजे याच्यामध्ये ते माटका असताना मग वर्षा आग असते, बाकी दुसरं काय नाही.
ती टेस्ट वेगळी असते बोल ना.
हां, टेस्ट थोडी डिफरंट असते.
हा काय,
हम्म.
बॉ तुला काय माहित
तुमची कितवी पोपटी?
हम्म. ही दुसरी वाटतं, मागच्या वर्षी तुमच्या दुरला आलतो ना, त्याच्या हा त्याच्या आदल्या वर्षी आलतो वाटतं आपण, इथेच आलतो. ही दुसरी.
म्हणजे याच्यावर तुला कोणी हिवले देत नव्हतं काय?
नाही, मीच जात नव्हतो, आता काय नाही काही.
तुमचं काय मत आहे पोपटी? तुम्ही लहानपणी पोपटी केलेली आहे का?
हो सोमनाथ बोल. हा लहानपणी केलेली मी.
हा, चोरून शेंगा काय विकत आणून?
हा नाही शेंगा तसं मी चोरूनच केलेली आहे, चोरूनच शेंगा केलेली, प पोपटी केलेली.
त्याला चोरूनच मजा असते.
हां चोरून चोरून शेंगा केलेली पोपटीला मजा असते
हा काय,
पण ते ढिगब लोकांच्या शिवा घाला ते ऐकलात
असं आहे.
तुमचं काय मत आहे पोपटीबद्दल?
पोपटीबद्दल कसं आहे, आपला दरवर्षी पोपटी करायला लागते आपल्याला. तो एक प्रकारे आपली रीत चाललेली आहे ना, परंपरा आहे ती.
दिवाळी दसरा सारखी.
दिवाळी दसऱ्यासारखी आपल्याला पोपटी करावीच लागते.
नाही म्हणजे आपल्या जीवनातला अविभाज्य अविभाज्य घटक येतो.
आता ह्या वर्षी सीझनची आमची पहिली पोपटी आहे, अजून सात आठ पोपट्या होतील.
हां हां
तरी शेंगा आणखी प्रॉपर अवेलेबल नाही झाल्या.
हा बरोबर.
शेंगा अजून आले नाही, पाऊसच जरा या वर्षी लेट होता ना, त्याच्यामुळे जरा पेरणी तुरीच्या शेंगा बिंगा जरा लेट आहेत,
लेट. हां हां
असं
पण जशा त्या होतील ना तशी सुरुवात आम्ही करू परत.
वाढता सटकन
हां.
यावर्षी तशी सुरुवात आम्ही केली आता.
तोडता तोडता मी मागे मारलं फटकं, मग कुठे नाही.
राजेश विषय तुमचं काय मत आहे?
नाही आमचं मत आता बघू पुढच्या वर्षीच मांडू आता, कारण एकट्याने पोपटीवर काय मजा नाही, जोडीने गेली तर बरी असते नाही
नाही
हां,
का, त्यामुळे आमचं मत पुढच्या वर्षी.
तुमचं काय मत आहे पोपटीबद्दल? त्याची याची बारावी आहे.
बोला बोला काहीतरी बोला रे. अरे दोन शब्द बोला काहीतरी
ए तुमचं काय मत आहे?
एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
बस. हा
बोल ना. ए आमची जिरली, बोल ना.
हो, आमचं आमचं मत असं आहे की पोपटी आमच्या खल्यातच झाली पाहिजे.
असं त्याच्यामध्ये काय
हा.
काय माहिती का, कारण दरवर्षी पोपटी इथेच होते आणि विना शुल्कामध्ये पोपटी होते, त्यामुळे आम्ही रुपेश भावांचे खूप आभारी आहेत.
आभार आहेत मंडल.
कारण मडकी पण त्यांच्या हातात, पाणी पण त्यांच्या हातात.
नाही, पण ते सांगा कुठून आणलं ते, पण ते काय पोलिसही पकडले बोलते गाडी.
शेंगा यावेळी मुरबाडच्या बाजारातून आणल्या त्याही.
बोल, पोपटीबद्दल काय मत आहे तुमचा? व्हेज नॉन व्हेज केले?
पोपटी आम्ही दरवर्षी पोपटी करतो.
हां,
पोपटी तरी आम्ही व्हेज आणि नॉनव्हेज करतो. पण व्हेजवाल्यांच्या एवढ्या ह्या असतात, ते तर आक्कड असते का त्यांना हात पण लावायला नको कोणाला. ते त्याच्यात आमचे महेश विषय आहेत, त्यांना पण हात लावलेलं चालत नाही. नॉन
ए भाई व्हेजवाला ना यांना नको करू भाई, तुम्ही आता हात आधी तुम्हाला आधी बोललो होतो का तुम्ही आधी व्हेजची भरा, तुम्ही आधी नॉनव्हेजची भरली. आता नाही मी हात नाही लावणार, आता कुठे खायली त्याला मी.
मुंबईला जाऊन तुम्ही मंचुरियन बरोबर खाता.
अंधेरीच.
अरे मुंबईला आपल्याला काय माहिती, पण आता इथं समोर आहे हा?
काय माहिती आहे कसं आहे? बॉ अरे तुम्ही बॉ
का बॉ परत
बटाटी बघ ना कुठे आहेत.
मरका नको उघडा करू.
कॉलचा
बुवा घे ना.
हे बघ इथे घे बघ
आपला
जरा अजून एक
आता झालेली का पोपटी सर? आता शिजली का? म्हणजे एवढा अर्धा पाऊण तास आपण
अजून दहा मिनिटं लागतील.
दहा मिनिट लागतील का? किती डिग्री टेम्परेचर लागतो?
किती टाकाल
मार्का नाही फुटला पाहिजे फक्त बस.
यावर अभ्यास होता, दुबईला नसतो का आम्ही? तिथे गेला असतो एम I D मुरबाडला पंपाव.
सुभाऊ झाली का?
हो झाली झाली.
अक्षय आलाय काय?
पाणी टाकून कोण बघत
जग्या का
शिजली
शिजली झाली झाली. आता नॉनव्हेजची पोपटी झालेली आहे. मंडळी बघा पुढे आलेले.
त्याच्यात नको टाकू ती.
अरे बटाटा भेटला काय?
बटाटा नाही, अंडी आहेत त्याच्यात. ही बघ नॉनव्हेजची पोपटी.
तर मित्रांनो आपली नॉनव्हेजची पोपटी तयार झालेली आहे आणि आता अशा प्रकारे सगळेच जण याला बिलागले आहेत खायला. आणि आता खूप टाइम झालाय खायला बिलागतो आम्ही पण.
कमी आहे पण यार.
तुम्ही पण खायला या.
अरे काहीच नाही शिजली.
शिजलीच नाही ती.
परत टाक परत टाक.
ते पाला टाक. नको नको.
आले पोपटी नॉनव्हेज
एक नंबर स्पायसी असते.
अ तन्मय कसे आले?
एकदम लाजवाब.
लाजवाब. सागर भाऊ
मस्त.
सोम्या भाऊ
असं असतं.
मस्त झाले. आता मी जरा बोलायला टाइम नाही म्हणा, खायला टाइम भेटणार.
भाऊ
एकदम बेस्ट.
काय रे प्रथम?
एक नंबर कडक झाली.
मित्रांनो बॉ लोकांची हालत बघा, पोपटी शिजलेली नाहीये. बॉ लोकांची फेल गेलेली आहे. म्हणजे फेल म्हणजे की व्यवस्थित परिपक्व नाही झालेली, यांची परिपक्व झालेली आहे.
बोकला काय घरी?
तर मला आवाज येतो तुझा.
अंडा.
आणि काय?
आणि खायला सुरुवात करत आहे.
हा पोपटी.
देवाचं नाव घे.
मग- ए त्याला फोन केला, बोलतो, लय थंडी वाजते नको दमलो लय. व्हेजची पोपटी फेल गेली. काय तुमचं नि- अं, नियोजन बरोबर नाही आहे?
नाही रे, कोणतरी जादू टोना गेला.
लिंबू फिरवला काय? झालीच नाही पोपटी.
लय लेट ठेवली ती.
अर्धा ना अर्धा तास लेट ठेवली होती. अंडी शिजलेत का शेट?
शिजलं ना, टाइम लागतो, गरम आहे ना.
वदली नाही ना अंडी.
काही जास्ती शिजल्यात.
राजू काय बघतो?
अला या अंड्याला.
हो, अंड्याचा बिन बघतो.
लाल आहे का पिवला आहे काय? तर नॉनव्हेजची पोपटी पूर्णपणे खाऊन पण झालेली आहे, तरी व्हेजची पोपटी शिजलेली नाही आहे.
मग काय पाहिजे तर
आमची अवस्था खूप बिकट आहे. आमच्याकडे जादू काय लिंबू फिरवलं वाटतं.
शातच आपला शांगा शिजत नाही.
फक्त मीटिंग गाडी होती
काय बोलायचं आता काय
न
जेव्हा वीस
राहणारच आहे, मी ठरवलं
होत काय
डीजे किंवा ज्या गाड्या दोन गाड्या
संकल्पच केलाय.
पुढच्या वर्षी काय करणार आहेस तू?
नऊ दिवस नऊ दिवस डायरेक्ट सुट्टी नवरात्र.
डिझेलचा खर्च देऊ, पण त्यांना नको वाटलं आमची गाडी घेतली आम्हाला.
नऊ दिवस सुट्टी टाकायचे बोललास तू ऑन कॅमेरा त्या पण ते
नऊ दिवस आज सुट्टी मग आता पूजाला बसायला लांब कोणाला तरी.
व्हेज फर्स्ट आयटममध्ये तर शिजली नव्हती, आता बघू शिजली आहे का.
आता शिजलं. हा ओके ओके आता ओके कपडा कपडा
ओके झाले आता.
राजा आता हात नको लावतोय बे, इच्छा गपचूप तुम्ही.
ए
नाही नाही मी फक्त पाना काढलं.
ए राजा बाजूला सरक तू.
नाही नाही मी नातलं मी नातलो
घे ना तू पलटी कर ना मग.
जा ना मग आतला.
हे ना
अरुण बुवा ये ना त्याच्यावरच आहे तुम्ही.
व्हेजची पोपटी शिजले का?
पडशील तू हो.
चल चल
कपडा घे.
कपडा घे.
कपडा घे. ए पकड असा मोबाईल, मी घेतो कपडा. दे रे इकडे कपडा.
ए अर्धा इकडे पडला, अर्ध्या अर्धा इकडे घ्या, अर्धा इकडे पलटी कर.
घे तोच घे तोच.
जय
तू तर खा- खाणार नाही ना?
जय अर्धा इकडे अर्धा तिकडे घे. हे थांब ना आता, हे पण खाना इथे टाकून थांब
समाधान थांब ना आता, तुझा भरला म्हणून जाऊ नकोस ना लगेच. याला अरुण बुवाला खाऊ दे ना पाच मिनिटं.
थांब थांब
आता शुद्ध शाकाहारी पोपटी तयार झालेली आहे.
ओके.
सर हॅलो जरा मग खालीवर. ये बस झाली इकडे. जय जय अर्धा इकडे जय जय इकडे ना अर्ध्या नॉनव्हेज. अरे बा तुम्ही एवढं खाल का चार लोक माहिती खा.
या घे या घे या घे
इकडं इकडं नाही टाक नाही ते बाबा.
करंद पण टाकलं का ते? अरे लय येत ते शेंगा.
अरे टाक नाही ते अर्ध्या इथे पलटी हे नॉनव्हेज जा तिकडे खा तुम्ही.
घे रे आपले. अर्धे दोघांचेच आपण हे.
कर ना फिरवून टाकल्या उभा राही असा.